नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. वार रविवार, मोजे अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी आत्मा गजानन केसरी 2024. तर मंडळी, उद्याच्या आत्मा गजानन केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख, 2चं 71, 3चं 51, 4चं 31, 5चं 21, 6चं 11, 7चं 10 ह्या प्रमाणामध्ये आत्मा गजानन केसरी या मैदाना बक्षीस आहे. मोजे अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. या मैदानातील प्रवेश फी 1000 रुपये. उद्या मैदान लाईव्ह असणार आहे P3 लाईव्हवरती. तर मंडळी, मैदान पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच आज रात्रीच लाईव्हच्या माध्यमातून ह्या मैदानातील लॉट जाहीर करण्यात आलेले. एकूण ओपन मैदानातील लॉट पडले 63. 63 उद्या आपल्याला गट पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, आपण जाणून घेणार आहोत आज उद्याच्या भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदानातील अंगापूर या मैदानातील बकासुर, बलमा, कॉकटेल, सर्जा, लारा हे टॉप नामांकित नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे, यांचे तास क्रमांक नक्की किती आहे, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघूया आपण. तर चला तर मंडळी, प्रथमतः बघूया आपला नवमिंद केसरी बकासूरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक. नवमिंद केसरी बकासूरचा गट क्रमांक 26, गट 26 तास 4. गट 26वरती तास 4वरती नवमिंद केसरी बकासूरची चिठ्ठी निघाला आहे. तर आपल्याला गट क्रमांक 26मध्ये बकासूरा पाळताना दिसू शकतो, नाहीतर पेरेकरांच्या नावावरती उद्या बकासूर आपल्याला पाळताना दिसू शकतो. पण गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 4वरती नवमिंद केसरी बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघाला आहे. मंडळी, त्यानंतर आपण बघूया हारेन म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमाची चिठ्ठी निघाला आहे. गट 29, गट 29 तास 6वरती सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावाची चिठ्ठी निघाला आहे. आणि त्यानंतर गट क्रमांक 43मध्ये बलमाच्या नावाची चिठ्ठी निघाला आहे. मंडळी, त्यानंतर गट क्रमांक 29मध्ये नाही पळाला, गट क्रमांक 43मध्ये नाही पळाला बलमा, तर प्रशांत ड्रायव्हर चिचनेर म्हणजेच आपल्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाची गाडी आणतात, यांच्या नावावरती 2 चिठ्ठी निघाला आहे. म्हणजेच एक गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1वरती आणि एक गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक शेवट तासावरती निघाला आहे. म्हणजे मंडळी, म्हणजेच उद्या सातारा एक्सप्रेस बलमा प्रशांत ड्रायव्हर चिचनेर ह्या नावाने उद्या आपल्याला मैदानामध्ये ह्या चिठ्ठीवरती पाळताना दिसू शकतो. गट क्रमांक 10मध्ये, गट क्रमांक 22मध्ये आणि गट क्रमांक 29मध्ये आणि गट क्रमांक 43मध्ये चारही गटामध्ये म्हणजेच 2 गटामध्ये बलमाच्या नावाने आणि 2 गटामध्ये ड्रायव्हरच्या नावाने चिठ्ठ्या निघाला आहे. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेलची चिठ्ठी नक्की कोणत्या गटात? मंडळी, गट क्रमांक 29मध्ये, गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 4वरती कॉकटेलच्या नावाची चिठ्ठी निघाला आहे. आणि त्यानंतर गट क्रमांक 58मध्ये कॉकटेलच्या नावाची चिठ्ठी निघाला आहे. दोन्हीपैकी एका गटामध्ये कॉकटेल हा नक्कीच पाळताना दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा चिठ्ठीने कोणत्या गटामध्ये निघाला आहे? हिंद केसरी सर्जाचा गट क्रमांक आहे 16, गट 16 आणि तास 8वरती अंकिता रणजित निंबाळकर सर फलटण ही चिठ्ठी निघाला आहे. गट 16मध्ये तास 8वरती बकासुरा 100 सर्जा 100% पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका लारा शेठ उद्या मैदानामध्ये पाळताना दिसू शकतो, कारण की लाराच्या नावाने आजच्या मैदानातील लॉट जाहीर करण्यात आले आणि त्यामध्ये 2-3 चिठ्ठ्या निघाला आहे. म्हणजेच एक गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 4वरती, एक गट क्रमांक 44मध्ये आणि एक गट क्रमांक 55मध्ये लाराच्या नावाने चिठ्ठ्या निघाला आहे. या तिन्ही गटापैकी आपल्याला एका गटामध्ये लारा आला तर नक्कीच पाळताना दिसू शकतो. लारा माझ्या माहितीनुसार उद्या मैदानामध्ये नक्कीच पाळताना दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका म्हणजेच बलमा हा गट क्रमांक 10मध्ये किंवा गट क्रमांक 22मध्ये पाळताना दिसू शकतो, नाहीतर गट क्रमांक 29मध्ये, नाहीतर गट क्रमांक 43मध्ये. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.